आणि आता वळूयात कोकणकडे. कोकणात शिमगोत्सवासाठी येणाऱ्या चाकरमान्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटातील दोन्ही बोगदे पूर्ण क्षमतेनं वाहतुकीसाठी सुरू करण्यात आलेत. त्यामुळे शिमगोत्सवासाठी कोकणात आपल्या गावी जाणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास हा सुखकर होणार आहे. दोन्ही बोगद्यात तात्पुरत्या स्वरूपात जनरेटरची व्यवस्थाही करण्यात आली आहे. त्यामुळे दोन्ही बोगद्यांमधनं 24 तास विना अडथळा वाहतूक सुरू राहणार आहे. बोगद्यामुळे पोलादपूर ते खेड 1.5 तासांचं अंतर हे अवघ्या 45 मिनिटात पार करणं शक्य झालंय. कशेडी घाटातील 45 मिनिटांचा वळणावळणाचा घाट मार्ग बोगद्यामुळे फक्त 10 मिनिटात पार करता येणार आहे. त्यामुळे अनेक ST buses, खाजगी ट्रॅव्हल्स, ट्रक, कंटेनर, लहान वाहनं बोगद्यामार्गे जात आहेत. तर एक कल्याणमध्ये दुर्घटना घडली आहे. 12वीचा पेपर देऊन घरी येणाऱ्या विद्यार्थ्याला डोक्यात फरशी मारून बेदम मारहाण करण्यात आली आहे. जुन्या भांडणाचा राग मनात धरून एका टोळक्यानं ही मारहाण केली आहे. ही घटना उल्हासनगरच्या कॅम्प 1 मधल्या भीमनगरमध्ये घडली आहे. रिक्षा चालक कैलास रेसवाल यांचा मुलगा केतन हा 12वीचा पेपर देऊन घरी परतत होता. याच वेळेला 3 ते 4 तरुणांनी अडवून त्याला बेदम मारहाण केली, तसंच त्याच्या डोक्यात फरशीही घातली. कैलास रेसवाल यांनी मुलाला तातडीनं मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गडचिरोली जिल्ह्यातील स्वच्छ शहर स्वच्छ भारत योजना फक्त कागदावरच राहिल्याचं आता स्पष्ट होत आहे. सध्या गडचिरोली शहरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरलंय. रामनगर परिसरात नाल्यांमध्ये कचऱ्याचा खच आहे. जागोजागी कचऱ्याचे ढिगारे लागलेत. कित्येक महिन्यांपासून नाला सुद्धा साफ झाला नाहीये. त्यामुळे दुर्गंधी आणि डासांचा प्रादुर्भाव प्रचंड वाढलाय असा ग्रामस्थांनीच आरोप केलाय.
सध्या महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्याला वेगळे महत्त्व प्राप्त झालेलं आहे, औद्योगिक शहर म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे आणि आपण सध्या गडचिरोली जिल्ह्यातील रामनगर या परिसरामध्ये आलेलो आहोत. गडचिरोली जिल्ह्यातले चित्र सध्या बघायला पाहायला गेलं तर असं दिसते की येथील नाल्या जे आहे ते वर्षानुवर्षे साफ झालेले नाही आणि मागील वर्षी साफ झाले, त्याच्यानंतर 6 महिने झालेच नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आम्ही या ठिकाणी आलो, आपण बघू शकता या ठिकाणी काल NDTVला बातमी घेतल्यानंतर सकाळच्या वेळेस थोडंसं त्यांनी थातूर मातूर एक साफ करून गेलेले आहे आणि या नालींमध्ये सुद्धा एक दारूंचा बाटल्यांचा खच, महत्त्वाचं म्हणजे गडचिरोली जिल्ह्यात दारूबंदी असताना सुद्धा या ठिकाणी दारूच्या बाटल्याचा खच दिसत आहे. म्हणजे एक महत्त्वाचा विषय असा आहे की गडचिरोली जिल्ह्यात दारू येते तरी कुठून आणि आपण ज्या वार्डात आलेलो आहोत तो रामनगर परिसर आहे. इथे काही ग्रामस्थ आलेले, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांचं काय म्हणणं आहे, नेमकी काय समस्या आहे. काकू सांगा, काय सांगाल, किती महिन्यापासून नाल्या साफ झालेल्या नाही?
6 महिने झाले.
झाले 4-5 महिने.
नगर परिषदवाले येतात का?
ते 5-6 महिन्यानंतर.
5-6 महिन्यानंतर येतात, असे येत नाही.
असे नाही.
टॅक्स वगैरे टॅक्स भरासाठी त्यावेळेस येतात.
टॅक्स भरतो ना आम्ही. येतात.
तुम्ही सांगा, काय सांगाल, नगर परिषद येतात का इकडे? म्हणजे किती वर्ष महिन्यापासून येणार?
5-5, 6-6 महिने येतच नाही आणि कचरा काढल्यावर तो तसाच पडून राहतो 3-4 दिवस.
6 महिन्यापासून येत नाही, तो उचलत नाही.
तो परत नाल्यात जातो, तो काही नेतच नाही पुन्हा.
हां, आणि मच्छर वच्छरच्या ते भरपूर आहे.
हा, मच्छरचं प्रमाण खूप जास्त आहे.
म्हणजे एकीकडे आपण जर विचार केला की गडचिरोली जिल्हा सुंदर स्वच्छ शहर म्हणतात, ते कागदावर आहे की प्रत्यक्षात आहे?
सध्या तर कागदावरच आहे. रामनगरचं इतकं स्वच्छ नाहीच आहे. खूप जास्त नाल्यांचं तुडुंब नाल्या भरल्या असतात आणि कचरा पूर्ण रोडवर, मच्छरचं प्रमाण वाढत चाललं आहे.
हां, कचरा हा नालींचा बाहेर काढल्यानंतर पुन्हा तो नालीतच पडतो, म्हणजे उचलून नेण्यासाठी सुद्धा यांच्याकडे माणसं नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं. आपण पुन्हा जाणून घेऊया. सांगा काकू, काय सांगाल?
आमच्याकडे 5-6 महिन्यापासून नाल्या उपसायला आले नाही आणि मच्छरचं प्रमाण खूप वाढलं आहे. डेंग्यूचं खूप प्रमाण वाढलं आहे आणि आमची योग्य तेवढी साफसफाई मिळून नाही राहिली. नगर परिषदकडून काहीच आम्हाला काहीच योग्य सफाई मिळून नाही राहिली आणि टॅक्स तर आम्ही तर बरोबर वर्षाच्या वर्षालाच भरतो, परंतु काहीच आम्हाला सुविधा, आम्ही गेलो तक्रार केली तर आज उद्या आज उद्या.
गडचिरोली जिल्हा सध्या प्रशासकावर आहे आणि नगरसेवक नसल्यामुळे ही बाब काही लोक माजी नगरसेवकाकडे घेऊन येत आहे. आम्ही या वार्डात आलेलो, या ठिकाणी खरंच मच्छरांचा भरपूर प्रादुर्भाव आहे आणि गंदगी सुद्धा पसरलेली आहे. कॅमेरामन गणेश मनीष अक्षर, NDTV Marathi, Gadchiroli.